Look at that little puppy Abhi. Okay, adopt him. Atu, I have to swimming.
Oh. Huh?
Swimming.
Where is swimming? I don't know. कुठं आहे ते? हे लेकिन टाइम is over ना कभी.
अंदर आहे ना.
डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम निसर्ग उद्यान चंद्रपूर शहरातील एक प्रमुख आकर्षक होते. हे उद्यान बल्लारशाकडे जाणाऱ्या मार्गावर स्थित आहे. डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांना समर्पित आहे. उद्यानात विविध प्राण्यांच्या मूर्ती, लहान मुलांसाठी खेळण्याची साधने, फुलांचे विविध प्रकार तसेच एक लहानशी तलाव आहे ज्यामध्ये बोटिंगची सुविधा उपलब्ध आहे. लक्ष्मण झुला आणि वनराणी ट्रेनसारख्या आकर्षणामुळे हे ठिकाण कुटुंबासाठी विशेष आकर्षक बनले आहे. उद्यानात नक्षत्र वन देखील आहे ज्यामध्ये विविध प्रकारच्या वनस्पतीची लागवड करण्यात आली आहे. प्रवेशासाठी शुल्क आकारले जाते. उद्यानाचे सौंदर्यीकरण आणि विकास कार्य 17-18मध्ये सुरू झाले आणि 2022मध्ये ते पूर्ण झाले. उद्यानात नेताजी पार्क, स्केटिंग आणि योगा क्षेत्र, badminton court, children park, Jyotiba Phule park, pathway, शहीद स्मारक पार्क, फ्लॉवर गार्डन, गार्डनिंग आणि लँडस्केपिंग, भव्य मंदिर, आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य पार्किंग आणि फूड कोर्ट यासारख्या सुविधा उपलब्ध आहे असे माहिती दिली जाते. परंतु आता जर प्रत्यक्ष बघितलं तर या कोणत्याही सुविधा या उद्यानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. 30 रुपये तिकीट काढून तुम्ही आतमध्ये गेले, तुम्हाला पूर्ण भकास हे उद्यान पाहायला मिळेल. कोणतीही सुविधा नाही, झाडं पूर्ण वाळत आलेली आहे, खेळण्याचे काही साधनं नाही, सगळे तुटलेले आहे, कोणते तलाव नाही की कोणते काहीच नाही, म्हणजे चिल्ड्रन पार्क नाही की काही काही नाही आहे. म्हणजे तुमचे वेळ तर वाया जातोच, पण तुमचे पैसेही जाते. त्यामुळे लोक आता पर्यटक या ठिकाणी फार कमी झालेले आहे. ज्या दिवशी आम्ही भेट दिली त्यावेळेस फक्त 8 लोकांनी तिकीट काढून प्रवेश घेतला होता. आम्ही त्यांना विचारले की लोक येत नाही का? त्यांनी म्हटलं की आता इथे काहीच नाही आहे, फुलं नाही आहे, झाड बरोबर नाही आहे, कोणत्या सुविधा नाही आहे, जे पहिलं होतं तसं काहीही राहिलं नाही.
हो. पाहून येतो. हां. हो हो.
त्यामुळे कोणतेही लोक आता इथे येत नाही. फक्त ज्यांना माहिती नाही ते लोकच इथे येतात. वनविकास महामंडळाकडे हे उद्यान सोपवण्यात आलं आहे, परंतु त्यांचंही काही या उद्यानाकडे लक्ष नाही आहे. लोक आले का, लोक नाही आले का, त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही, अशी स्थिती आहे. 11 कर्मचारी इथे रोज डेली वेजेसवर काम करतात. त्यांनाही बरोबर वेतन मिळत नसल्याची त्यांची ओरड आहे. हे कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेलं आणि सुरू केलेलं उद्यान सध्या एक भकास उद्यान झालं आहे. या गार्डनमध्ये तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुम्हाला जे झाडे दिसतात ती आता पूर्ण वाळत चाललेली आहे. कुठेही असे ओलसर झाडे तुम्हाला दिसणार नाही आहे. तुम्ही बघा माझ्यासोबत काही दिसतंय का? पूर्ण वाळत चाललेली झाडं तुम्हाला दिसत असेल. या उद्यानामध्ये आता काहीही असं आकर्षक असलेलं राहिलं नाही आहे. लोकांना बसण्यासाठी जे बेंच होते ते पण आता तुटले आहे. तलावाला पाणी नाही, झुले सगळे तुटलेले आहे. लहान मुलं ज्या पाळण्यावर खेळायचे ते पाळणे पण नाही. म्हणजे पैसे खर्च करून येऊन इथे आता काहीही फायदा नाही असं मला तरी वाटतं आहे. मी प्रत्यक्ष आज पाहून घेतलेलं आहे गार्डन, परंतु इथे कुठल्याच सुविधा नसल्याने लोकांनी इकडे आता पाठ फिरवली, ते या सगळ्या कारणामुळेच असेल असे मला तरी वाटतंय.
अरे तू भी काट सकता, तुझे भी काट सकता है यार, ऐसा नहीं है कि मोटे ही काटेगा वो. और तुझे भी काट सकता.
ए नहीं, ऐसे नहीं बातें करते
प्लीज मान बात.
ना, तो ऐसे नहीं, अच्छी बातें करना, पॉजिटिवली.
इमली
थोड़ा तुम्हारा फोटो निकालता. अब्दुल कलाम बताए ना कोई है? हाँ, देखना, देखो, पढ़ लो क्या लिखा है तो. देखो इधर पढ़ लिए? हाँ, इधर सामने आओ, मैं फोटो निकालती दोनों की. इकडे इकडे इकडे. हाँ, अब्दुल कलाम ने कैसे पढ़ाई की वैसे पढ़ाई करना है आपको दोनों को. ए इकडे ना. हाँ,
गिलहरी.
चुप इधर.
गिलहरी.
चुप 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 चुप, इधर देखना, यहाँ से अच्छा निकलता है, वो भी निकलता है. ये ना आना थोड़ा तेरा भी निकालती, फिर मम्मी के साथ तुझे भेज देना फोटो मम्मी के व्हाट्सएप पे. हाँ, इधर ये ना तू दोनों.
शाम को बंद होता है.
हो, एक मिनिट.
वो पागल है क्या?
कुछ नहीं करेगा वो, इतना छोटा है, कुछ नहीं करेगा, कुछ नहीं करेगा कुछ. बैठो बैठो.
गिलहरी का हुआ?
हाँ, बैठो. अरे, तुमने कागज नहीं देखा दोनों? एक है ना, ले देखो.
किती देऊ?
हाँ, इधर देखो जरा.
यार, तू चला यार गाड़ी.
तू मेरा फोटो काढ. हाँ, ऐसे तू फोटो ऐसे चला जाएगा. चलो.
मॅडम, तुम्ही या गार्डनमध्ये आले आहे, बसून दिसताय, कसं वाटतं तुम्हाला हे गार्डन?
हे गार्डन APJ Abdul Kalam garden चंद्रपुरामध्ये बनलं, खूप छान आहे. खूप मोठं गार्डन आहे. पण याआधी पण मी एक दोनदा आले, आता बरेच दिवसांनी आले आहे. पण जे काही खेळण्याचे वगैरे बनवले आहे मुलांसाठी किंवा जे तळं बनवलं होतं छोटंसं, म्हणजे तर मेंटेनन्सचा अभाव दिसतो गार्डनचा थोडासा. नाही तर गार्डन छानच आहे चंद्रपूरसाठी. एक इथल्या लोकांना, मुलांना एक फिरण्यासाठी पिकनिक स्पॉट म्हणून एक खूप चांगलं गार्डन आहे. परंतु मेंटेनन्स पाहिजे, कारण की बरेचसे खेळाचे व मुलांच्या, आता मी मुलांना घेऊन आली आहे, तर बंद पडलेले आहेत, काही खराब झालेले आहेत. तर त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे ते कुठेतरी वाटते की एवढा पैसा खर्च झाला आहे तर त्याचं मेंटेनन्स चांगलं ठेवलं पाहिजे, याची मला अपेक्षा आहे.